आजचा व्हिडिओ हा महाराष्ट्रातील सर्व शाळांसाठी स्टुडंट पोर्टलबाबत अत्यंत महत्त्वाचा आहे. शैक्षणिक वर्ष 2023-24 चे विद्यार्थी शैक्षणिक वर्ष 2024-25 मध्ये ऑनलाईन स्टुडंट पोर्टलवर प्रमोट करावयाचे असतात आणि स्टुडंट पोर्टलवर प्रमोशनचा हाच टॅब उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. शैक्षणिक वर्ष 2023-24 चे विद्यार्थी हे शैक्षणिक वर्ष 2024-25 मध्ये प्रमोट कशा पद्धतीने करायचे या संदर्भात प्रात्यक्षिक माहिती आपण आजच्या या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तत्पूर्वी नमस्कार, मी सचिन पाटील, शाळा पूज्य आचार्य भिसे माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय कासा, Techno Education या चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. स्टुडंट पोर्टलवर प्रमोशन करणे म्हणजेच ऑनलाईन विद्यार्थ्यांना पुढील वर्गामध्ये घ्यायचे असतात. मग स्टुडंट पोर्टलवर प्रमोशन करण्यासाठी कोणकोणते गोष्टींची काळजी घेतली पाहिजे, कशा पद्धतीने हे प्रॅक्टिकली काम केलं पाहिजे, चला तर हे आपण आता पुढील प्रमाणे समजून घेऊया. स्टुडंट पोर्टलवर विद्यार्थ्यांचं प्रमोशन करण्यासाठी प्रथमतः आपल्याला क्रोम ब्राउझर ओपन करून या ठिकाणी गुगलवर Student Database सर्च करायचं आहे. या ठिकाणी Student Database सर्च केल्यानंतर स्टुडंट पोर्टलबाबत अशा पद्धतीने हा एक डॅशबोर्ड ओपन होईल. या ठिकाणी आलेल्या सूचना या बारकाईने वाचन करा आणि त्यानंतर क्लोज या टॅबवर क्लिक करा. या ठिकाणी स्टुडंट पोर्टलवर आपल्या शाळेचा ID आणि पासवर्ड टाकून त्याखाली असलेला हा कॅप्चा टाका आणि त्याखाली असलेल्या लॉग इन या टॅबवर क्लिक करा. याप्रमाणे आपल्यासमोर हा स्टुडंट पोर्टलचा डॅशबोर्ड आपल्यासमोर ओपन होईल. लक्षात घ्या, या ठिकाणी विद्यार्थ्यांचं ऑनलाईन प्रमोशन करण्यापूर्वी दोन महत्त्वाच्या गोष्टी या लक्षात घ्या आणि त्यानंतरच आपण विद्यार्थ्यांचं स्टुडंट पोर्टलवर प्रमोशन करून घ्यायचं आहे. पहिली गोष्ट म्हणजे विद्यार्थी शैक्षणिक सत्र 2023-24 मध्ये, बघा हे शैक्षणिक सत्र आहे 2024-25, विद्यार्थी 2023-24 या मागच्या शैक्षणिक सत्रामध्ये जर शाळा सोडून गेला असेल तर अशा विद्यार्थ्याला आपल्याला आउट ऑफ स्कूल करायचं आहे. हे पहिलं काम प्रत्येकाने करून घ्यायचं आहे. आउट ऑफ स्कूल करण्यासाठी मेंटेनन्समध्ये जायचं आहे. आउट ऑफ स्कूल या टॅबवर जाऊन आपल्याला त्या विद्यार्थ्याला आउट ऑफ स्कूलमध्ये टाकून घ्यायचं आहे, म्हणजेच ड्रॉपबॉक्समध्ये टाकायचं आहे. हे पहिलं काम झाल्यानंतर दुसरं काम करून घ्यायचं आहे. अटॅच किंवा ट्रान्सफर या दोन्ही टॅबमध्ये या ठिकाणी अटॅच अप्रुव्हल आणि ट्रान्सफरमध्ये ट्रान्सफर अप्रुव्हल या दोन्ही टॅबमध्ये विद्यार्थी जर आपल्या या ठिकाणी मागील वर्षाचे असतील, पेंडिंग राहिले असतील तर त्यांचं अप्रुव्हल करून घ्यायचं आहे. अटॅचमध्ये एकही नाही आणि ट्रान्सफर अप्रुव्हलमध्ये जर विद्यार्थी पेंडिंग एकही नसेल याची खात्री करून घ्यायची. म्हणजेच विद्यार्थ्यांचं प्रमोशन करण्यापूर्वी ह्या दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. या दोन गोष्टी आपण या ठिकाणी करून घ्यायच्या. पुन्हा एकदा सांगतो, मागील वर्षी म्हणजेच शैक्षणिक सत्र 2023-24मध्ये एखादा विद्यार्थी हा शाळा सोडून गेला असेल तर त्या विद्यार्थ्याला आपल्याला या ठिकाणाहून मेंटेनन्समधून आउट ऑफ स्कूल करायचं आहे आणि दुसरं काम करायचं आहे अटॅच आणि ट्रान्सफर याच्यामध्ये असलेले जे अटॅच अप्रुव्हल आणि ट्रान्सफर अप्रुव्हलमध्ये विद्यार्थी मागच्या वर्षीचे जर पेंडिंग असतील तर त्यांचं अप्रुव्हल करून घ्यायचं आहे. सो अशा पद्धतीने ह्या दोन महत्त्वाच्या गोष्टी आपण करून घ्यायच्या आणि त्यानंतर आपल्याला विद्यार्थी प्रमोट करायचे आहे. आता विद्यार्थी प्रमोट कशा पद्धतीने करायचं ते पाहूया. विद्यार्थी प्रमोट करण्यासाठी आपल्यासमोर प्रमोशनचा हा एक टॅब आहे. या टॅबवर आपण जर क्लिक केलं तर या ठिकाणी दोन महत्त्वाचे टॅब येतात. म्हणजे पहिली ते आठवीच्या विद्यार्थ्यांना प्रमोट करण्यासाठी हा टॅब आहे आणि नववी ते बारावीच्या विद्यार्थ्यांना प्रमोट करण्यासाठी हा टॅब आहे. आता मी एक एक्झाम्पल म्हणून या ठिकाणी फर्स्ट स्टँडर्ड टू 8 स्टँडर्ड या टॅबला क्लिक करतो. या टॅबला क्लिक केल्यानंतर या ठिकाणी एक सूचना आहे. बघा, इयत्ता पाचवी ते बारावीपर्यंतचा आमचं विद्यालय आहे. शेवटचा वर्ग आहे बारावी आणि म्हणून शाळेच्या शेवटच्या वर्गातील विद्यार्थी प्रमोशन म्हणजेच प्रमोट केल्यानंतर हे विद्यार्थी जातील ड्रॉपबॉक्समध्ये. प्रमोशननंतर ड्रॉपबॉक्समध्ये हे विद्यार्थी उपलब्ध होतील. म्हणजेच आपल्या शाळेतील शेवटची तुकडी जी असेल, फॉर एक्झाम्पल तुमच्या शाळेची शेवटची तुकडी चौथी असेल आणि तुम्ही चौथीच्या विद्यार्थ्यांना जर प्रमोशन केलं तर ते विद्यार्थी या ठिकाणी कुठे दिसणार आहेत? या ड्रॉपबॉक्समध्ये दिसणार आहेत. त्याचा आकडा तुम्हाला या ठिकाणी दिसेल आणि ड्रॉपबॉक्समध्ये दिसणारे विद्यार्थी तुम्ही मेंटेनन्समध्ये रिपोर्टमध्ये येऊन स्टेटसमध्ये या आणि या ठिकाणी रिपोर्टमध्ये येऊन स्टेटसमध्ये आले की या ठिकाणी ड्रॉपबॉक्स म्हणून हा ऑप्शन आहे, या ठिकाणी आपल्याला हे विद्यार्थी पाहायला मिळतील. आता विद्यार्थी आपण प्रमोट करणार आहोत. या ठिकाणी आपण जर पाहिलं स्टुडंट स्टॅटिस्टिक्स फॉर 2023-24 या ठिकाणी 2023-24 मध्ये असणारे हे सगळे विद्यार्थी आहेत. यांना आपल्याला पाठवायचं आहे शैक्षणिक वर्ष 2024-25 मध्ये. आता एकही वर्गाचं प्रमोशन झालं नाही म्हणून या ठिकाणी सगळा डाटा जो आहे हा नील दिसतोय आपल्याला, एकही वर्ग या ठिकाणी पुढे गेलेला नाही. फॉर एक्झाम्पल म्हणून मी या ठिकाणी आपल्याला एक वर्ग करून दाखवतो. बघा, जो वर्ग आपल्याला प्रमोट करायचा आहे त्या वर्गाच्या हा जो आकडा दिसतो, नंबर आहे, या नंबरवर आपल्याला क्लिक करायचा आहे. नंबरवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर ती पूर्ण इयत्ता, ती पूर्ण तुकडी आपल्यासमोर दिसेल, त्या विद्यार्थ्यांची नावं दिसतील. या ठिकाणी ऑलरेडी चेक झालेलं असेल, हे चेकमार्क आपल्याला काढायचं नाही. यानंतर त्याचं date of birth, request for transfer आणि प्रगत अप्रगत म्हणून हा एक टॅब आहे. हे सगळे विद्यार्थी इयत्ता सातवीचे आहेत, सहावीचे आहेत आणि सहावीचे असल्यामुळे सगळे विद्यार्थी हे प्रगत म्हणूनच या ठिकाणी येणार आहेत. यांना आपल्याला या ठिकाणी आपण वर जर पाहिलं तर ही इयत्ता कुठली आहे, तुकडी कुठली आहे हे दिसते आणि कुठल्या इयत्तेमध्ये 2024-25 मध्ये ती जाणार आहे, तर सहावीची इयत्ता ही सातवीमध्ये कन्व्हर्ट होणार आहे आणि जी तुकडी आहे ती तुकडी तीच राहणार आहे. अशा पद्धतीने या ठिकाणी हे सगळं काही आहे हे चेक करून घ्या, सगळे विद्यार्थी आपले आहेत की नाही याची खात्री करा आणि त्यानंतर सगळ्यात खाली असलेल्या या ठिकाणी सगळ्यात खाली हा प्रमोट नावाचा टॅब आहे, या टॅबवर आपल्याला क्लिक करायचं आहे. पुन्हा इकडे आपल्याला are you sure to promote this student पुन्हा एकदा खात्री करण्यासाठी विचारलं जाईल आणि आपण ओके करा. बघा, ओके केल्यानंतर प्रमोशन कम्प्लिटेड सक्सेसफुली अशा पद्धतीचा हा एक टॅब आपल्यासमोर येणार आहे. आपलं इकडे प्रमोशनचं काम हे कंप्लीट झालं आहे. त्यानंतर या ठिकाणी ओके या टॅबवर आपण क्लिक करा. बघा, इयत्ता सहावीचे विद्यार्थी मी प्रमोट केले 2024-25 मध्ये. आता प्रमोट केल्यानंतर सहावीचे सगळे विद्यार्थी कुठे आले आहेत? इयत्ता सातवीमध्ये आलेले आहेत. डिव्हिजन आपली तीच राहणार आहे. जेवढे विद्यार्थी आपण प्रमोट केले तो आकडा आपल्याला या ठिकाणी दिसतो. सेम याचप्रमाणे प्रत्येक विद्यार्थ्यांचं प्रमोशन या ठिकाणी आपल्याला करून घ्यायचं आहे. एक गोष्ट लक्षात घ्या, प्रमोशन करताना शैक्षणिक वर्ष 2024-25 मध्ये म्हणजेच 15 जून 2024 नंतर जर एखादा विद्यार्थी शाळा सोडून गेला असेल तर विद्यार्थ्याला पहिल्यांदा प्रमोट करून घ्या आणि त्यानंतर त्या विद्यार्थ्याला कालांतराने आउट ऑफ स्कूल करा. आपल्याला शैक्षणिक वर्ष 2023-24 मध्ये जर विद्यार्थी सोडून गेला असेल तर अशाच विद्यार्थ्यांना या ठिकाणी आउट ऑफ स्कूल करायचं आहे आणि त्यानंतर प्रमोट करायचं आहे. आणि प्रमोट करण्यासाठी ज्या वर्गाला तुम्हाला प्रमोट करायचं आहे त्या प्रमोटच्या टॅबवर आपल्याला फक्त क्लिक करायचं आहे. प्रमोटवर क्लिक केल्यानंतर सगळे विद्यार्थी दिसतील आणि सगळ्यात खाली इथे प्रमोट या टॅबवर क्लिक करा, म्हणजे जेणेकरून सगळे विद्यार्थी हे पुढील वर्गामध्ये जाणार आहेत. आता या ठिकाणी एखाद्या विद्यार्थ्याची या वर्षामध्ये जर तुकडी बदल झाली असेल तर प्रमोट केल्यानंतर आपण मेंटेनन्समध्ये यायचं, चेंज डिव्हिजन नावाचा हा पर्याय आहे, या टॅबला क्लिक करून आपण या ठिकाणाहून त्या विद्यार्थ्याची या वर्षीची जर तुकडी बदलली असेल तर तुकडी आपण या ठिकाणाहून चेंज करू शकता. सो अशा पद्धतीने या ठिकाणी प्रत्येक विद्यार्थ्याचं प्रमोशनचं काम आपल्याला करायचं आहे. लक्षात घ्या, इयत्ता 5वी आणि इयत्ता 8वी या दोन वर्गांना आपण परीक्षा घेतल्या असतील. जर कोणी विद्यार्थी त्या वर्गांमध्ये नापास झाला असेल, सतत गैरहजर म्हणून असेल किंवा परीक्षा दिल्यानंतर त्या ठिकाणी फेल असेल तर अशा विद्यार्थ्यांना या ठिकाणी प्रमोट करण्यापूर्वी बघा, पाचवीचा हा जो क्लास आहे त्या वर्गावर जर आपण क्लिक केलं तर या ठिकाणी आपल्याला विद्यार्थी सगळे येतात आणि एखादा विद्यार्थी जर नापास झाला असेल तर या ठिकाणी प्रगत या टॅबवर क्लिक करून त्या ठिकाणी अप्रगत हा जो टॅब आहे या अप्रगतला आपण निवडायचा आहे आणि त्यानंतर जेवढे विद्यार्थी नापास असतील त्या प्रत्येक विद्यार्थ्याच्या या ठिकाणी समोर प्रगत आणि अप्रगत, पास असेल तर प्रगत आणि नापास असेल तर अप्रगत या टॅबवर क्लिक करून आपण ते विद्यार्थी प्रमोट करायचे आहेत, जेणेकरून तो विद्यार्थी अप्रगत जर असेल, नापास असेल तर असा विद्यार्थी शैक्षणिक सत्र 2024-25 मध्ये त्याच वर्गामध्ये राहून तो विद्यार्थी त्या ठिकाणी प्रमोट झालेला असेल. मी आशा करतो की विद्यार्थ्यांचं प्रमोशन हे कशा पद्धतीने करावं, प्रमोशन करण्यापूर्वी कोणती काळजी घ्यावी ही सर्व माहिती आपणास नक्कीच समजली असेल. चला तर भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.